नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय D S news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की महाराष्ट्रामधल्या महायुती सरकारचा पुन्हा एकदा मंत्रिमंडळ विस्तार झाला आहे आणि या मंत्री विस्तारामध्ये छगनराव भुजबळ यांना पुन्हा एकदा मंत्रिपदाची शपथ देण्यात आलेली आहे. म्हणजेच मंत्रिमंडळामध्ये छगन भुजबळ यांची एंट्री झालेली आहे आणि हे एंट्री म्हणजेच मुख्यमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे नेते Devendra Fadanvis यांचा तो दुहेरी डाव आहे असं या ठिकाणी बोललं जात आहे. का बोललं जात आहे? कारण छगनराव भुजबळ हे तर राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे नेते आहेत, मग त्यांचं मंत्रिपद जे मिळालेलं आहे हे Devendra Fadanvis यांच्यामुळे मिळाले अशी चर्चा परिसरामध्ये होते आणि छगनराव भुजबळ यांच्या जे काही कार्यकर्ते पदाधिकारी आहेत त्यांच्या वतीनं सुद्धा असंच बोललं जात आहे. आपल्याला माहिती आहे की छगनराव भुजबळ हे लोकसभा निवडणुकीमध्ये शांत बसलेले होते, कारण नव्हे त्यांना शांत ठेवण्यात आलं होतं. कारण manoj jarange patil यांनी मराठा आरक्षणाचा जो लढा उभा केला होता, या मराठा आरक्षण लढ्याला सगळ्यात जास्त विरोध केला तो छगनराव भुजबळ यांनी. छगनराव भुजबळ हे मंत्री होते, एक संविधानिक पदावर बसलेले होते आणि अशा वेळी ते जाहीर सभा घेऊन manoj jarange patil यांच्या मराठा आरक्षण लढ्याला ते विरोध करत होते, म्हणजेच ते मराठा समाजाच्या आंदोलनाला विरोध करत होते आणि त्यामुळं त्या मंत्रिपदावर जर ते राहिले तर या ठिकाणी विरोध होतोय. जर ते लोकसभेमध्ये प्रचाराला उतरले तर त्याचा परिणाम मराठा समाज त्याचा फटका देईल हे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या नेत्यांना माहीत होतं आणि घडलंही तसंच. लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे खासदार हे अल्पसंख्येनं त्या ठिकाणी निवडून आले आणि मराठा समाजानं ताकदीनं मतदान हे भारतीय जनता पार्टीच्या विरोधात केलं, त्यांच्या मित्रपक्षाच्या विरोधात केलं आणि महाविकास आघाडीचे खासदार हे त्या ठिकाणी जास्त संख्येनं निवडून आले. विधानसभा निवडणूक त्यानंतर झाली. या ठिकाणी सुद्धा छगनराव भुजबळ यांना जर आपण प्रचारामध्ये उतरवलं तर मराठा समाज पुन्हा याचा बदला घेईल असं वाटलं होतं, परंतु भारतीय जनता पार्टीनं भुजबळांना पुढं करून ओबीसी पॅटर्न राबवला आणि ओबीसींची मतं ही आता भाजपला कशी मिळतील यासाठी छगनराव भुजबळ यांच्या त्या ठिकाणी बैठका किंवा अंतर्गत प्रचार यंत्रणा ही सुरू ठेवली आणि त्याचा फायदा विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला मिळाला सुद्धा. महायुतीचं सरकार आलं, परंतु या ठिकाणी मंत्रिमंडळ ज्यावेळेस स्थापन करायचं होतं त्यावेळी छगन भुजबळ यांना पहिल्याच यादीमध्ये पहिलं नाव राष्ट्रवादी काँग्रेसच्या यादीत असेल आणि ते मंत्री होतील अशी अपेक्षा होती. पण झालं असं की डिसेंबरमध्ये झालेल्या या मंत्रिमंडळामध्ये किंवा सत्ता स्थापनेनंतर छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात एंट्री मिळाली नाही. राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाचे अनेक नेते, खुद्द अजितदादा पवार असतील, प्रफुल्ल पटेल असतील, त्यानंतर तटकरे असतील किंवा आणखी काही नेते असतील, हे छगन भुजबळ यांच्या कार्यपद्धतीवर त्या ठिकाणी नाराज होते. अनेक आमदार आणि अनेक कार्यकर्ते हे सुद्धा छगन भुजबळ यांच्या कार्यप्रणालीवर नाराज होते, कारण त्यांच्यामुळेच पक्षाला अनेक फटके बसलेत असं सुद्धा काहींचं मत होतं आणि त्यामुळंच महाराष्ट्रामध्ये सत्ता असूनही छगन भुजबळ यांना नाशिकचं पालकमंत्रीपद देण्यात आलं नव्हतं, कारण राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाच्याच आमदारांचा त्यांना मुळात विरोध होता, म्हणून ते पालकमंत्री झालेले नव्हते. पण आता असं झालं की महायुती पुन्हा सत्तेत आली आणि छगन भुजबळ यांना मंत्रिपद दिलं गेलं नाही, त्यामुळे छगन भुजबळ हे नाराज होते. नाराजच नव्हते तर त्यांनी स्पष्टपणे Ajit Pawar यांच्या विरोधात सुद्धा आपली प्रतिक्रिया त्या ठिकाणी दिली होती. ज्या ठिकाणी मला समाधान मिळत नाही अशा ठिकाणी मी राहणार नाही असं बोलत त्यांनी बंडखोरी करण्याची भाषा सुद्धा वापरली होती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ते सोडून दुसरी एखादी चूल मांडतील किंवा एखाद्या पक्षात प्रवेश करतील अशा सुद्धा चर्चा दरम्यानच्या कालावधीमध्ये होत्या. पण मित्रांनो, यामध्ये छगन भुजबळ यांना शांत राहण्याचा सल्ला हा भारतीय जनता पार्टी आणि Devendra Fadanvis यांनी दिल्याचं समजतंय. कारण भुजबळ हे सातत्यानं बोलत होते की मी मंत्रिमंडळात असावं ही Devendra Fadanvis यांची प्रामाणिक इच्छा होती. भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते अमित शहा असतील यांची सुद्धा इच्छा होती की मी मंत्रिमंडळात असावं, पण नेमकं काय घडतंय महाराष्ट्रात हेच मला समजत नाही. कारण राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाच्या यादीकडून यादीमध्ये माझं नाव नाही, मला तसा निरोपही मिळत नाहीये आणि मंत्रिमंडळात कोण राहणार याविषयी माझ्यासोबत चर्चा सुद्धा घडत नाही, नेमकं का मला विरोध होतोय हे मला समजत नाही असं सुद्धा छगन भुजबळ बोलले होते. मित्रांनो, यापूर्वी मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्यावेळेस ते मराठा समाज आणि जरांगे पाटलाच्या विरोधात आक्रमकपणे बोलत होते त्यावेळेस मी सांगितलं होतं की छगनराव भुजबळ हे आता निवडणूक लढणार नाही, कारण एखाद्या समाजाला एवढं अंगावर घेणं हे राजकारणाच्या दृष्टीनं अत्यंत अवघड बाब असते. परंतु छगनराव भुजबळ यांना ओबीसीचं नेतृत्व म्हणून देशात राज्यसभेवर जायचं होतं आणि जर राज्यसभेवर जायचं असेल तर जनतेच्या मताचा काही संबंध येत नाही आणि म्हणून त्यांनी तीव्र असा विरोध केला. परंतु त्यांना राज्यसभेवर पाठवण्याची ज्यावेळेस वेळ आली त्यावेळेस मात्र अजितदादा पवार यांनी त्यांना राष्ट्रवादीच्या कोट्यातून राज्यसभेवर पाठवण्यास नकार दिला आणि त्यांच्या पराभूत झालेल्या पत्नीला राज्यसभेवर पाठवलं. इथं सुद्धा छगनराव भुजबळ नाराज झाले. त्याही पूर्वी त्यांना लोकसभेला निवडणूक लढावी अशी त्यांची इच्छा होती. भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी सुद्धा त्यांना लोकसभेला उमेदवारी द्यावी असं अजित पवारांना सांगितलं होतं, परंतु त्या ठिकाणी त्यांना उमेदवारी देण्यात आली नाही, त्याला विलंब करण्यात आला आणि ऐनवेळी शरद अजित छगन भुजबळ यांनी या निवडणुकीतून माघार घेतली आणि आता मी लोकसभेची निवडणूक लढणार नाही असं स्पष्ट सांगितलं. म्हणजे लोकसभेची जागा गेली, राज्यसभेवरची जागा गेली आणि मंत्रिपदावरही त्यांना घेण्यात आलेलं नव्हतं. यामुळे छगन भुजबळ यांनी सातत्यानं वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या होत्या. परंतु आता भारतीय जनता पार्टीनं छगन भुजबळ यांना पुन्हा एकदा मंत्रिमंडळात एंट्री दिली आहे अशी चर्चा आहे. कारण Ajit Pawar हे छगन भुजबळ यांना मंत्रिपदावर घेतील अशी आज कुठेही अपेक्षा नव्हती, असं कुठेही चित्र नाहीये. ज्यावेळेस छगन भुजबळ यांना मंत्रिपदाची शपथ दिली जाणार आहे ही माहिती, हे मेसेज हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून मिळाले नाहीत, माध्यमांना मिळाले नाहीत किंवा निमंत्रितांना मिळाले नाहीत, हे भारतीय जनता पार्टीच्या I T सेलकडून मिळाले, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडून मिळाले की छगन भुजबळ यांचं मंत्रिपदावरती एंट्री होते आणि त्यांना त्या ठिकाणी शपथ दिला जातोय, आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहा.
आणि यावरूनच एक लक्षात येत आहे की Ajit Pawar यांची छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात घेण्याची इच्छा कदाचित नसावी, परंतु Devendra Fadanvis यांना छगन भुजबळ यांची आज गरज वाटलेली आहे आणि त्यामुळे त्यांनी मंत्रिपदावर घेण्यासाठी त्या ठिकाणी कदाचित दबाव वापरला आणि ह्या मंत्रिपदावर छगन भुजबळ यांना शपथ दिलेली आहे. यामध्ये काय कारण असेल तर यामध्ये Devendra Fadanvis यांची दुहेरी डाव आहे असं बोललं जात आहे. एक म्हणजे मराठा समाज हा जो काही छगन भुजबळ यांच्या विरोधात गेला होता त्यामुळे विधानसभेला आणि लोकसभेला फटकाही बसला होता, परंतु आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी हा जर वाद निर्माण झाला तर आपल्याला ओबीसी मतांचा कोटा भारतीय जनता पार्टीच्या सोबत लागणार आहे. कारण आता जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे लाखो मराठा समाज बांधव हे कुणबीचं प्रमाणपत्र मिळाल्यानं ओबीसी प्रवर्गात आलेले आणि त्यामुळे ओबीसीच्या जागेवरचा जो काही कोटा असेल त्या ठिकाणी मराठा समाजाचे ओबीसी झालेले उमेदवार हे त्या ठिकाणी निवडणूक लढणार आहेत. अशा वेळी जे छगन भुजबळ यांच्या सोबत असलेला ओबीसी गट आहे तो आता भारतीय जनता पार्टीला निवडणुकीसाठी आपल्या सोबत पाहिजे, नसता भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या उमेदवाराला मोठा फटका बसू शकतो, ही स्थिती आहे. आणि त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला ओबीसीचं मत पाहिजे म्हणून छगन भुजबळ जर मंत्री झाले तर आपण त्यांना संधी दिली हाही संदेश जाईल आणि हा नेरेटिव्ह सुद्धा जनतेमध्ये पसरवण्यास भारतीय जनता पार्टी यशस्वी झाली आहे की छगन भुजबळ यांना मंत्रिपदावर हे भाजपच्या रेट्यामुळे घेतले गेले, देवेंद्र फडणवीसांच्या शब्दामुळे घेतले गेले. हा जर संदेश गेला तर ओबीसी आणि जो छगन भुजबळ यांना मानणारा ओबीसी आहे तो आपोआप भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या मागे उभा राहील आणि त्याचा फायदा ही निवडणूक जिंकण्यासाठी आपल्याला होईल. हा एक डाव Devendra Fadanvis यांनी या ठिकाणी साध्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसरा भाग याच्यामध्ये असा आहे की manoj jarange patil हे पुन्हा एकदा आंदोलन करतायत. हे मुंबईच्या दिशेनं जाण्याची त्यांनी घोषणा केली आहे. ऑगस्टमध्ये एकोणतीस ऑगस्टला ते पुन्हा एकदा मुंबईच्या आंदोलनामध्ये त्या ठिकाणी जात आहेत. म्हणजेच कोट्यवधी मराठा समाजामध्ये पुन्हा एकदा मराठा समाजाची ज्योत एक मराठा लाख मराठा एक मराठा कोटी मराठा हे पुन्हा त्या ठिकाणी बिंबवतायत आणि मुंबईच्या दिशेनं ते जात आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा खळबळ होणार आहे. आणि ही जर खळबळ झाली तर अशा स्थितीमध्ये ओबीसीचं नेतृत्व या ठिकाणी शांत झालेलं आहे. म्हणजे dhananjay Munde हे मंत्रिपदावरून बाजूला गेलेले, त्यांच्याविषयी अनेक आरोप प्रत्यारोप झालेले आहेत, त्यामुळे ते शांत झालेले आहेत. परंतु दुसरीकडं छगन भुजबळ यांना मंत्रिपद मिळालं नाही, त्यामुळे ते सुद्धा या चळवळीतून बाजूला पडलेले आहेत. त्याचा फायदा महायुतीला होणार नाही आणि जर तो घ्यायचा असेल तर त्यांना मंत्रिपद दिलं तर ओबीसीची पुन्हा एकदा चळवळ सुरू होईल, पुन्हा एकदा सभा सुरू होतील आणि मराठा ओबीसी हा वाद निर्माण होईल, याचा फायदा पुन्हा आपल्यालाच होईल. हा एक दुसरा डाव आहे. यामध्ये आणखीन एक भाग असा आहे की काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी जातीनिहाय जनगणना करावी ही मागणी लावून धरली होती लोकसभेमध्ये आणि याला पूर्ण पक्षाचा, अनेक राजकीय पक्षांच्या खासदारांचा पाठिंबा मिळाला होता आणि त्यामुळे देशामध्ये एक वातावरण निर्माण झालं होतं की जातीनिहाय जनगणना करा आणि जितकी ज्या जातीची लोकसंख्या तितकं त्याला आरक्षण दिलं जावं ही मागणी होती आणि ही राहुल गांधी यांनी लावून धरली. भारतीय जनता पार्टीने ह्याला विरोध केला, याची हसी उडवली, परंतु नरेंद्र मोदी यांनी शेवटी अखेर निर्णय घेतला आणि जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय त्यांनी जाहीर केलेला आहे. आता ती कधी होईल माहीत नाही, परंतु निर्णय त्यांनी जाहीर केलेला आहे आणि त्यामुळं जातीनिहाय जनगणनेचं श्रेय जर घ्यायचं असेल भारतीय जनता पार्टीला तर महाराष्ट्रामध्ये हे सगळं जातीनिहाय जनगणनेचं श्रेय भाजपला देणारा ओबीसी नेता पाहिजे. आता अशा स्थितीमध्ये ओबीसी नेता कोण असेल? कारण भारतीय जनता पार्टीच्या ओबीसी नेत्यांना जर ही गोष्ट बोलली तर लोक म्हणतील तुमचाच नेता, तुमचा पक्ष तुमच्याबद्दलच बोलतोय. एकनाथराव शिंदे यांच्या गटाचा ओबीसी नेता तर असं बोलणार नाही, तो जरी बोलला तर त्याचा इफेक्ट तेवढा पडत नाही, कारण ओबीसींचा जे काही जो पोकळ आहे, जी पोकळी आहे ती छगन भुजबळ यांच्या नावानं त्या ठिकाणी भरून काढायची आहे आणि त्यामुळे छगन भुजबळ जर मंत्री झाले तरी भारतीय जनता पार्टीच्या बाजूने बोलतील आणि त्या ठिकाणी बोलत असताना जातीय निहाय जनगणना ही भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदी यांनी निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे आपल्याला भाजपसोबत आणि परिणामी महायुतीसोबत जावं लागेल असं स्थानिक स्वराज्याला निवडणुकीत ते सांगतील, त्याचाही फायदा भाजपला होईल, हा एक त्याच्यामध्ये डाव आहे. म्हणजेच छगन भुजबळ यांना सहा महिन्यापूर्वी मंत्रिमंडळात पूर्ण ताकद आली असताना, सत्ता पूर्ण ताकदीनं आली असताना मंत्रिपदावरून का डावलण्यात आलं हा प्रश्न आता उपस्थित राहतोय. आणि जर त्यावेळेस डावलण्यात आलं होतं तर मग आता सहा महिन्यानंतर छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात घेण्याची गरज का वाटली हाही प्रश्न उपस्थित राहतोय. कारण त्यावेळेस अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीला दहा मंत्रिपदं दिले गेली, भाजपला दहा मंत्री दिले आणि एकनाथराव शिंदे यांच्या गटालाही दहा मंत्रिपदं दिली होती, परंतु Ajit Pawar यांच्या गटाचं एक मंत्रिपद हे रिक्त ठेवण्यात आलं होतं. म्हणजे dhananjay Munde हे जरी मंत्री होते तरी सुद्धा एक मंत्रिपद रिक्त ठेवण्यात आलेलं होतं, ते आजही रिक्तच आहे. म्हणजे छगन भुजबळांना त्या पदावर घेता आलं असतं, परंतु तसं झालेलं नाही. आता मात्र dhananjay Munde यांची मंत्रिमंडळातून बाजूला गेलेले आहेत, त्यांचं पद रिक्त झालेलं आहे, म्हणजे राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे दोन पद रिक्त आहेत. आता छगन भुजबळ यांना मंत्रिपदावर घेतलेलं गेलंय आणि त्यांना dhananjay Munde यांचाच मंत्रिपदाचा विभाग दिला जाईल असं सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसतंय. एकंदरीत छगन भुजबळांची मंत्रिमंडळात एंट्री हा Devendra Fadanvis आंचा दुहेरी डाव आहे, कारण भारतीय जनता पार्टी ही स्वार्थाशिवाय काहीही करत नाही आणि चोवीस तास राजकीय दृष्टीनं काम करणारा हा पक्ष आहे. त्यांनी छगन भुजबळ हा Ajit Pawar गटातून अलगदपणे उचललेला आहे आणि ते आपल्या पक्षासोबत त्यांनी घेतलेला आहे.
मित्रांनो, सांगायचं तात्पर्य असं आहे की छगनराव भुजबळ हे तांत्रिकदृष्ट्या जरी राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटात असले तरी त्यांचं आणि Ajit Pawar पक्षाच्या नेत्यांचं आता पटत नाहीये. छगन भुजबळ हे राष्ट्रवादीच्या कोणत्याही बैठकीला जात नाहीत. दर महिन्याच्या मंगळवारी होणाऱ्या राष्ट्रवादी पक्षाच्या बैठकीला सुद्धा ते उपस्थित राहत नाहीत. त्यांनी बहिष्कार टाकलेला आहे. ते नेतृत्वाच्या विरोधात बोललेले आहेत. ज्येष्ठ नेता मीच आहे, वरिष्ठ नेता सुद्धा मीच आहे, माझ्यापेक्षा या पक्षात वरिष्ठ कोणी नाही असं त्यांनी यापूर्वीच सांगितलेलं आहे. पण त्यांची जवळीक ही भारतीय जनता पार्टी आणि Devendra Fadanvis यांच्या जवळ झालेली आहे, जास्त झालेली आहे. कारण ज्या ज्या वेळेस अधिवेशन होतं किंवा मंत्रिमंडळाचं काही काम असतं त्यावेळेस छगन भुजबळ हे Devendra Fadanvis यांची अनेक वेळा भेट घेत आहेत, त्यांच्याशी चर्चा करतायत आणि Devendra Fadanvis यांनी सांगितलं म्हणूनच छगन भुजबळ हे शांत राहिले होते, हे आता या ठिकाणी स्पष्ट होतंय. आता त्यांची मंत्रिमंडळात एंट्री हा Devendra Fadanvis यांनी साधलेला डाव आहे. यामध्ये त्यांचा किती महायुतीला फायदा होईल त्याही पेक्षा भारतीय जनता पार्टीला छगन भुजबळ यांच्या मंत्रिमंडळामध्ये आल्याने किती फायदा होईल हे आपल्याला लवकर समजेल. परंतु यातून नक्कीच मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद निर्माण होईल हे मात्र नक्की, कारण तेच भारतीय जनता पार्टीला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये करायचंय असं माझं मत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण देशातून असते, ती अत्यंत अभ्यासपूर्ण असते, म्हणून आमच्यासाठी महत्त्वाची असते. पुन्हा जाताना विनंती करेन, D S news ही सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे तुमच्यापर्यंत घेऊन येते, म्हणूनच कोट्यवधी प्रेक्षकांनी या चॅनलला आपली पहिली पसंती दिली आहे. हा व्हिडिओ, ही माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि डी एस न्यूजला सबस्क्राईब करून आम्हाला सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.